नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता आपण जेवायला पेट्रोल पंपावरती आलेलो आहे आणि आपण आता जेवण करत आहे आणि रिक्षा चालून झाली आपली. तर आता दुपारच्या टायमाला आपण घरून डबा वगैरे घेऊन येत असतो. तर आपण घरून आता डबा वगैरे घेऊन आलो आहे आणि आपण जेवण करतो आहे पेट्रोल पंपावर बसून. आणि हा जो अनुभव आहे ना मित्रांनो जेवणाचा, खूप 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 भारी असतो. आता घरून मस्तपैकी पॅकिंग करून दिलेलं आहे जेवण वगैरे आणि घरी जायला काय दुपारच्या टायमाला आपल्याला टाईम वगैरे मिळत नाही, म्हणून आपण ह्या ठिकाणी जेवण वगैरे करतो. दुपारच्या टायमाला आराम वगैरे करतो आणि अशा पद्धतीने आपण जेवण वगैरे करत असतो दुपारच्या टायमाला. तो हा जो आनंद आहे ना बाहेर जेवणाचा आणि ते सुद्धा रिक्षामध्ये, फार भारी मजा येते. आणि आमचे रिक्षावाले दररोज अशाच प्रकारचं, हे बघा पापड आहे, अशाच प्रकारचं घरून आले की डबा वगैरे घेऊन येत असतो आणि तो डबा आम्ही दुपारच्या टायमाला दीड एक वाजता जेवण वगैरे करत असतो. त्याच्याबरोबर आपण कांदाबी आणलेला आहे, लिंबू आहे आपल्याकडे. आणि तुम्हाला आता ही राजम्याची भाजी आहे आणि हा जो जेवणाचा आनंद आहे ना फार चांगला, सुखमयी आणि एकदम शांत वातावरणामध्ये जेवायला वगैरे बसायला चांगलं वाटतं. आणि आमचा वगैरे आमचा रिक्षाचा धंदा वगैरे झाला की आम्ही अशा दुपारच्या टायमाला येऊन जेवण वगैरे करतो. तुम्ही बी मित्रांनो कमेंट करून सांगा, तुम्ही बी असं कुठे बाहेर जेवण वगैरे केलं आहे का? म्हणजे प्रवास करताना म्हणा, कुठे बाहेर रस्त्याच्या रस्त्यावरती म्हणजे बाहेर कधी फिरायला वगैरे गेले तर तुम्ही रस्त्याच्या बाजूला वगैरे गाडी लावून जेवण वगैरे करतात, जेवण कुठे झाडाखाली जेवण वगैरे बनवतात, तर असे एन्जॉय वगैरे केले आहे का तुम्ही कधी? आम्ही तर दररोज करत असतो, कारण की एकदा घरून निघलं की परत घरी जायचा टाईम नसतो. दोन तीन किलोमीटर दररोजचा प्रवास करून घरी जाणं आपल्याला काय परवडत नाही आणि न परवडल्यामुळे आम्ही डबा आणून याच ठिकाणी जेवण वगैरे करत असतो.
सुंदर असं जेवण आहे आणि सुंदर असं जेवण होऊन जेवण जातं, पोट भरलं जातं, जो थकवा आहे तो दूर होतो. आणि हे जेवण हे जीवन सर्वांनाच, असं जेवण करणं सर्वांनाच भेटत नाही. हा फार सुंदर आनंद असतो. म्हणजे कुठेतरी सावलीचं झाड बघायचं, त्या ठिकाणी गाडी लावायची आणि आपला डब्बा काढायचा आणि जेवण करायचं. हा आनंद खूप कमी लोकांना मिळाला जातो, जे असे ट्रॅव्हल्स वगैरे करतात, जे बाहेर कुठे फिरायला वगैरे जातात आणि अशा पद्धतीचं जेवण ते आपल्या रिक्षात, गाडीत म्हणा आनंदाने करत असतात. हाच आनंद भोगण्यासाठी भोगण्यासाठी उपभोगण्यासाठी तुम्ही कुठेतरी जाऊ शकता बाहेर फिरायला, किंवा तुम्ही ट्राय करू शकता. मस्त राजम्याची भाजी आहे, आमच्या इकडे घेवड्याची भाजी बोलतात. आणि चपाती आहे, हे बघा चपात्या आहेत माझ्याकडे. मस्त कांदा आहे. असा जो अनुभव आहे ना तो फक्त रिक्षावाल्यांना अनुभवायला मिळतो. आणि बाहेरचे ड्राय ड्रायव्हर लोक, जसे ट्रकवाले, जे ट्रॅव्हलमध्ये जाणारी, ट्रॅव्हल्स घेऊन जाणारे गाडीवाले, हा जो आनंद फार म्हणजे फार चांगला आहे. आणि जेवण फार सुंदर जातं, असं वाटतं तृप्त. हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षाही हा आनंद भारी. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आता पाण्याची बाटली आहे, पाणी पिऊन घेऊया. हे बिसलेरीचं पाणी नाही आहे, आपण इथे पेट्रोल पंपावरती ॲक्वागार्ड लावलेला आहे, ते तिथून आपण घेऊन ते पाणी आपल्या बाटलीत भरलेलं आहे आणि आपण हा आनंद मस्त एन्जॉय करत आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेवायला या.